म्हणजे आता बघा मी काय सांगतोय की आपण आपल्याला ओळखलं आणि हे ओळखण्यासाठी बुद्धी, मन आणि इंद्रिय या साधनांचा वापर न करता आपण आपल्याला ओळखलं, याला atmadnyan म्हणतात. पण अशी ओळख झाल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की या ठिकाणी ब्रह्म प्रकाशित झालं. म्हणजे केवळ ती आपली ओळख नसते, तर उपनिषद ज्याला ब्रह्मवस्तू असं म्हणतात ती अंतिम गोष्टच समजते. त्या तऱ्हेने या ब्रह्मवस्तूंनी सर्व गोष्टी प्रकाशित झालेल्या आहेत. तत्वतः या ब्रह्मवस्तूमुळं सूर्य प्रकाशित झालाय. तत्वतः या ब्रह्मवस्तूमुळं चंद्र आहे, पृथ्वी आहे. या ब्रह्मवस्तूमुळं आकाश आहे, पाणी आहे. या ब्रह्मवस्तूमुळं जीव जगत सर्व आहे. सूर्य सर्व जगताला प्रकाश देतो, पण सूर्य आहे हे या ब्रह्मवस्तूमुळं समजतं. ही ब्रह्मवस्तू सूर्याचाही प्रकाशक आहे. म्हणजे तत्वतः तुम्ही सूर्याचा प्रकाशक आहात. सूर्य सगळ्या जगताचा प्रकाशक आहे, पण ब्रह्म त्याचाही प्रकाशक आहे. आपणासी ओळखो जाता अंगी बाणे सर्वज्ञता. आपल्या ठिकाणी सर्वज्ञता निर्माण होते. जो जाणतो त्याच्या ठिकाणी सर्वज्ञ असा भाव येतो. सर्वज्ञ याचा अर्थ एकाच वेळेला सगळं जाणणारा नाही, तर सर्वाच्या बुडाशी असणारं ब्रह्म जाणणं, ब्रह्मजनी जाणलं, याला सर्वज्ञ असं म्हणतात.